तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Muktainagar तालुक्यातील रिगाव येथे कवठळ, तालुका संग्रामपूर येथील बाल कीर्तनकार रोशनीताई प्रकाश मुंडे यांचे रिगाव येथील दुर्गामातेच्या समोर कीर्तनरूपी सेवा सव्वीस सप्टेंबर रोजी संपन्न झाली. कीर्तनातील उत्कृष्ट भाषाशैली, उत्तम निवेदन व जास्तीत जास्त मार्गदर्शन या तिन्ही संगमामुळे कीर्तन विशेष बहारदार झाले. हरिभक्तपरायण रोशनी मुंडे यांनी सद्य परिस्थितीत समाजातील अनिष्ट रूढी परंपरा संदर्भात उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. या कीर्तनाला कवठळ येथील व रिगाव येथील टाळकरी मंडळांनी साथ संगत देऊन सहकार्य केले. M C N news मराठीसाठी भगवान पाखरे, रिगाव.
मुलगा बापाला बाप म्हणत नाही अशी परिस्थिती आजच्या या कलियुगामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून हे संस्कार कुठेतरी आपल्याला देणं आवश्यक आहे. आणि इथं आनंदाची गोष्ट आहे की बहीण कीर्तन करते आणि भाऊ मृदंग वाजवते, नाही का? याच्यापेक्षा काय आनंद आहे, नाही का? म्हणजे हे गोष्ट तर कधी कधी म्हणजे हेवा करण्यासारखी आहे. आज जरी ती सुरुवात असेल त्यांची, पण आज जरी रोपटं लागलं तरी उद्या हा वेल कुठंतरी गगनावर गेल्याशिवाय राहणार नाही. कारण माऊली म्हणतात, इवलेचे रोप लाविले द्वारी आणि तयाचा वेलू गेला गगनावरी, नाही का? म्हणून सुंदर प्रकारे नियोजन आमच्या अमोल महाराजांचं आहे. आणि आजपासून उद्या रोज कीर्तन आहेत ना रोज? आजपासून रोज या ठिकाणी कीर्तन होणार आहे. आणि